नमस्कार सगळ्यांना, चला तर आज बनवूया तायकुळ्याची भाजी. तायकुळ्याची भाजी ही एक रानभाजी आहे जी सध्या पावसाच्या सीझनमध्ये नॅचरली ग्रो होते. तर ही भाजी हेल्थसाठी खूप बेनिफिशियल आहे, तशीच चवीला सुद्धा उत्तम लागते. तर तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही भाजी मी अगदी व्यवस्थित धुवून घेतली आहे. त्याच्यानंतर हिला बारीक चिरून घेतलंय. लोखंडी कढई ठेवून त्याच्यात तेल घातलंय. त्याच्यात नंतर ठेचलेली लसूण, चिरलेला कांदा, चिरलेली ओली मिरची आणि भिजवलेली तूर डाळ घातली आहे. जरा वेळ परतून झाल्यानंतर हळद घातली आहे आणि ही चिरलेली भाजी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. त्याच्यावर चवीपुरतं मीठ घालून जरासं पाणी शिंपडून घेतलंय. झाकण लावून 10 मिनिटं मंद आचेवरती शिजवून घेतली आहे. शिजल्यानंतर वरनं खोबरं घातलंय आणि ही भाजी आपली खायला रेडी आहे. Thanks for.